नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. आज आपण गाजर हलवा करणार आहोत आणि तो सुद्धा इन्स्टंट, अगदी दहा मिनिटात कुकरमध्ये करणार आहोत. तर चला मग पाहूयात. कुकरमध्ये मी तूप टाकून घेतलेलं आहे आणि याच्यात आपण खिसलेलं गाजर टाकणार आहोत. सर्व आता मिक्स करून घेऊयात आपण, कारण तूप टाकलेलं आहे अगोदर आपण. एक मिनिटभर हे छान असं परतून घेऊया तुपामध्ये. एक किलो गाजर खिसून घेतलेला आहे. अगोदर वरची साल काढलेली आहे आणि नंतर मग खिसणीने खिसून घेतलेलं आहे. मिक्सरला बारीक बारीक तुकडे करून जरी बारीक केलं ना तरीसुद्धा चालेल. याच्यामध्ये मी मनुके टाकून घेत आहे, साखर, तर सर्व आपण हे मिक्स करून घेऊयात. एक टीस्पून विलायची पावडर टाकून घेऊयात. दूध दूध शक्यतो ना साईचं टाकायचं, खव्याचा स्वाद येतो त्याच्यासाठी. सर्व आता मिक्स करून घेतलेलं आहे आणि याला आता आपण झाकण लावून घेऊयात. कुकरच्या कुकरची फक्त दोन शिट्टी करून घेऊयात आपण आणि नंतर मग आपला गाजर हलवा तयार होईल. कुकरच्या दोन शिट्ट्या केलेल्या आहेत. छान असा छान असा आपला गाजर हलवा तयार झालेला आहे. जर असा पातळ थोडासा ओलसर असेल ना तर मग फुल गॅसवरती थोडा वेळ आटून द्यायचं आहे. गाजर हलवा अतिशय सुंदर आणि रसरशीत असा झालेला आहे पहा. सजावटीसाठी मी वरतून पिस्ता टाकणार आहे थोडेसे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.